नमस्कार. मानिनी आणि विक्रमची ॲनिव्हर्सरीची पार्टी असते, त्यामुळे सगळेजण खूपच खुश असतात. त्यावेळेला विक्रम प्रेमाचा अर्थ सांगत असतो, तेव्हा मात्र पार्थ खूपच हरवून गेलेला असतो. पार्थ स्वतःशीच म्हणत असतो, काव्या, मी तुमच्या प्रेमात खरोखर पडलोय आणि मला तुमच्यासोबत संसार करायचा आहे आणि तोही सुखाचा. काव्या, तुम्ही माझ्या आयुष्यातून कधीही मला गेलेल्या नको आहात, पण काय करू मी, कसं समजावू तुम्हाला, मलाच कळत. खरं सांगायचं तर काव्या, मी तुम्हाला समजावणार, मी तुम्हाला समजावल्याशिवाय गप्प राहणार नाही. खरं सांगायचं तर काव्या, तुम्हाला एक ना एक दिवस आपल्या प्रेमाची जाणीव होईलच. तेव्हा मात्र काव्या पार्थकडे बघत असते. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, आता सगळं काही ओके व्हायला पाहिजे, त्याशिवाय शांत बसून चालणार नाही. पण मी तर गप्पच बसू शकत नाही. अरे तुम्ही चौघंजणं का समजून घेत नाही आहात? घटस्फोट घेणं हाच याच्यावरती पर्याय असू शकतो का? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, आई मला तुझ्या सर्व गोष्टी पटतायत. खरं सांगू का आई, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणतीच गोष्ट अशी अशी सहजासहजी सोडत नाही, मग ते काही असो. आमचं नातंसुद्धा छान प्रकारे टिकलंच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र काव्या विचारात पडते. तेव्हा लगेच विक्रम बोलतो, ते सर्व जाऊ देत, आता सर्वांनी आपण छान असा डान्स करूया. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, डान्स मला आवडेल डान्स करायला. तेव्हा काव्या खूपच विचारात पडते. काव्या म्हणते, यांच्या मनात नक्की काय चालू आहे मला तर कळतच नाही, पण यांना समजवलं पाहिजे. यांच्या मनात जे काही चालू आहे ते थांबवलं पाहिजे. तेवढ्यात मात्र मानिनी बोलते, जीवा, नंदिनी चला चला डान्स करायला चला. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही आई, मला डान्स वगैरे करता येत नाही आणि प्लीज I मला फोर्स करू नका. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, नंदिनी आजच्या दिवस आमच्यासाठी तू हे सर्व करू शकत नाहीस का? नंदिनी प्लीज आमच्यासाठी हे सर्व कर ना, तू जर का आमच्यासाठी हे सर्व केलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र नंदिनी तयार होते. पार्थ काव्याजवळ जातो आणि काव्याचा हात हातात घेतो आणि काव्याला म्हणतो, काव्या चला, निदान मित्र या नात्याने तरी तुमच्याशी या विषयावर बोलू शकतो ना? काव्या प्लीज माझ्यासोबत डान्स कराल का? तेव्हा मात्र काव्या बोलते, मैत्रीच्या नात्याने जर का विचारत असाल तर हो नक्कीच, मला आवडेल तुमच्यासोबत डान्स करायला पार्थ. आणि मग सगळेजण खूपच छान डान्स करत असतात. त्यावेळेला पार्थ खूपच खुश असतो. पार्थ स्वप्नांमध्ये हरवलेला असतो. तेव्हा तिथे कोणीच नसतं, काव्या आणि फक्त आणि फक्त पार्थ असतात. तेव्हा मात्र पार्थ काव्याला म्हणतो, काव्या असे सर्व दिवस मला तुमच्यासोबत घालवायचे आहेत. तेव्हा काव्या बोलते, मला सुद्धा तुमच्यासोबत संसार करायचा आहे, कायम तुमच्यासोबत मला राहायचं आहे.
तेव्हा मात्र पार्थ खूपच खुश असतो. त्यावेळेला काव्या बोलते, पार्थ खरं सांगू का, मला आपलं नातं टिकेल की नाही याची भीती होती, पण आपण आपल्या नात्याला एक संधी देऊया. खरं सांगायचं तर मला दुसरं काहीच नको. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, नाहीतर खूपच गोंधळ उडू शकतो. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, काव्या काही गोंधळ उडणार नाही. तुम्ही जर का मला साथ दिली तर खरंच सगळं बरं होईल, सगळं व्यवस्थित होईल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, हो पार्थ, सगळं व्यवस्थित होईल. आणि पार्थ पटकन काव्याच्या गालावर किस करतो. इकडे पार्थ हरवलेला असतो. त्यावेळेला काव्या बोलत असते, देशमुख देशमुख काय झालं, कुठे हरवलात? तेव्हा मात्र पार्थ काहीच बोलत नसतो. शेवटी काव्या पार्थच्या समोर टिचकी वाजवते. तेव्हा पार्थ शुद्धीवर येतो आणि बोलतो, काय झालं, असं का केलं तुम्ही? तेव्हा लगेच काव्या बोलते, हरवलात कुठे होतात? अहो देशमुख, तुम्हाला समजतं की नाही, मी किती हाका मारत होते तुम्हाला, पण तुमचं मात्र लक्षच नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या काही नाही. आणि तो स्वतःच्याच धुंदीत असतो. तो स्वतःशीच म्हणत असतो, किती छान स्वप्न होतं हे, स्वप्न जर का खरोखर रिअलमध्ये झालं तर किती बरं वाटेल. काव्याने मला स्वप्नात तर होकार दिला, पण रिअलमध्ये होकार देतील का? पण ते काव्याशी मला बोललं पाहिजे, काव्याशी बोलूनच काय तो निर्णय घेतला पाहिजे. नाही नाही, मला आमच्या नात्याला एक संधी दिलीच पाहिजे, मी प्रयत्न करणार आमचं नातं टिकवण्याचं. इकडे नंदिनी जीवाला म्हणत असते, जीवा हे फक्त आणि फक्त मी आईंसाठी करते. आई आणि बाबांची ॲनिव्हर्सरी आहे आज आणि त्यांना मी आनंदी बघणार आहे, मला त्यांना दुःखी बघायचंच नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, खरंच thank you, मला एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, बस झालं, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. इकडे जीवा म्हणत असतो, नंदिनी का तू असा रागराग करतेस माझा? नंदिनी प्लीज समजून घे ना, नको रागराग करूस. तेव्हा नंदिनी लगेच मोठ्याने बोलते, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला निर्णय घेतलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नंदिनी नंदिनी प्लीज माझा विचार कर, नंदिनी असं वागू नकोस, नाहीतर तुझी वाट लावायला वेळ लागणार नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच जीवा बोलतो, म्हणजे त्याचा अर्थ वेगळा काढू नकोस, नाहीतर उगाचच अर्थ वेगळा काढशील आणि परत मला काहीतरी बोलशील, म्हणजे तुझं लेक्चर सुरू होईल ग. तेव्हा लगेच नंदिनी मोठ्यानी बोलते, जीवा तुम्ही पण ना, हे बघा आपल्यात मैत्री आहे मला मान्य आहे, पण आपलं नातं टिकणार नाही ही सुद्धा फॅक्ट आहे ना. तेव्हा लगेच जीवा बोलतो, पण नंदिनी असा विचार तू करतेस, मी नाही. नंदिनी प्लीज असा विचार करणं सोडून दे आणि आपल्या नात्याला एक संधी तरी देऊया. तेव्हा नंदिनी बोलते, खरं सांगू का, मला काय करावं तेच कळत नाही, समजतच नाही आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत नाही बसणार.
तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा एक गोष्ट लक्षात ठेवा, उगाच नको त्या गोष्टीमध्ये नका पडू, कारण जीवा तुमच्या या गोष्टी मला नाही पटत. खरं सांगायचं तर जीवा स्वतःला सावरा, कारण तुमच्यासाठी तर हेच योग्य आहे. जीवा तुम्ही स्वतःला सावरलं तर बरं होईल, नाहीतर गोष्टी हातातून निघून जातील. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, खरं सांगू, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा. आता एक आणि शेवटची गोष्ट म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता सगळं काही विसरून जायचं आहे आणि परत त्या गोष्टींमध्ये मला अडकायचं नाही. आता सर्व काही संपल्यातच जमा आहे आणि संपलेलंच आहे. प्लीज या गोष्टी आता ताणू नका. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो, जीवाला खूप राग आलेला असतो. तेवढ्यात पार्थ नंदिनीला बोलतो, नंदिनी नको त्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवा नंदिनी, सगळं काही ठीक होणार आहे आणि सगळं काही ठीकच होईल, तुम्ही फक्त विश्वास ठेवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सगळ्या गोष्टी नीट होतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.